नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज आपण बघूया की आज कोणत्या राज्यात कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याआधी हवामान अंदाज अकरा या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आपण बघूया आजचं हवामान कसं राहणार आहे. तर आपण आज बघणार आहोत की शनिवार अठ्ठावीस तारीख आठ वाजेनंतर वातावरणात काय बदल येणार आहे. तर त्याआधी आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर आपण बघूया की पुढे आठ वाजेनंतर वातावरण कसं राहणार आहे. तर चला, तर सुरत, नाशिक, मुंबई, सांगली, पणजी, हुबळी, मंगळुरू या भागात आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर नाशिक, सुरत या भागात तर तर सागर, दमण, कटनी, जबलपूर, नैनपूर, शहडोल, अमरकंटक, करवधा, कोरबा, अंबिकापूर, गोंदिया, रायपूर, संबलपूर, तसंच राऊरकेला, रांची, नागपूर, इटारसी, भोपाळ, इंदोर, खंडवा या भागात आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर अहमदाबाद, सुरत, नाशिक, मुंबई, औरंगाबाद या भागात आपल्याला सकाळपासूनच ढगाळ वातावरण दिसणार आहे. तर दहाच्या सुमारास नागपूर, रायपूर, जबलपूर, भोपाळ, इंदोर, अकोला या भागात आपल्याला फक्त ढगाळ वातावरण दिसण्याची शक्यता आहे व कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर करवदा, रायपूर. त्याआधी आपल्या चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. दहाच्या सुमारास विजापूर, सिद्दीपेठ, वरंगल, रामगुंडम, गुरेतू, विशाखापट्टणम, श्रीकाकुल, चंद्रपूर, आदिलाबाद, सिद्दीपेठ, वरंगल, रामगुंडम, पुसद, अमरावती या भागात पण आपल्याला फक्त ढगाळ वातावरण दिसण्याची शक्यता दिसत आहे. तर तर मुंबई, सांगली, पणजी या भागात पण आपल्याला कमी स्वरूपाचा पा पाऊस दिसत आहे. तर आपण बघूया की बाराच्या सुमारास वातावरणात काय बदल येणार आहे.
तर जसं की मित्रांनो, बाराच्या सुमारास औरंगाबाद, इगतपुरी, वाडा, कल्याण, खोपली, मुंबई, पुणे, गोरेगाव, सातारा, रत्नागिरी, कराड, राजापूर, कोल्हापूर, निपाणी, सांगली, गोकाक, बेलगाव, पणजी, रिवणी, कुरळी, कारवार या भागात पण आपल्याला कमी स्वरूपाचा व मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर धनबाद, भुवनेश्वर, कोरबा, संबलपूर, रायपूर, अमरकंटक, शदोल शहडोल या भागात पण आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर मित्रांनो, आजसाठी एवढंच. भेटूया नंतर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की दोन ते बारा वाजेनंतर वातावरण कसं राहणार आहे. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.